नोव्हेंबर तारीख वाजता जलगाव विधानसभा इंडिपेंडेंट कॅन्डिडेट होत त्याचं नाव होत शेख अहमद शेख हुसेन गुलाम हुसेन अवय एकावन्न ह्यांच्या घरावरती फायरिंग केल्या म्हणून आम्हाला रिपोर्टिंग झालं होत्या आणि तिथं पूर्ण शोध केल्यानंतर इन्व्हेस्टिगेशन मध्ये तिथं खरंच त्यांचा तो पहिला मजल्यावर राहत होता त्यांचा घरचं खिडकीचा काच तुटले होते दोन बुलेट लागून आणि एक बुलेट त्यांचं वॉल वॉलवर लागले होते आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही पूर्ण चौकशी आणि तपास चालू होते तपासादरम्यान काही सीसीटीव्ही आणि आणखी तांत्रिक माहिती आणि हे सर्व दृष्टीने आम्ही तपास चालू असताना त्यांचं स्वतःच जे कंप्लेंट होतं ते स्वतःचा साला जे मालेगाव मध्ये राहतात ते इन्वॉल्व्ह म्हणून आम्हाला खात्रीशीर माहिती भेटलं होतं आणि पुढील तपासादरम्यान म्हणजे हे समजलं की त्यांचा साला आणि आणखीन सा एक साथीदार मालेगाववरून त्या दिवशी रात्री इथं मध्ये आला आणि सकाळी इथं फायरिंग केल्यानंतर परत ते मालेगावात निघून गेले होते आणि आदल्या दिवशी म्हणजे सतरा तारीख रात्री देखील म्हणजे इथे एकदा रेकी करायला तो त्यांचा साला या आपल्या मध्ये आले होते ही सर्व गोष्टी आम्हाला आता कात्रीशीर डिटेक्शन झालेला आहे आणि सध्या तीन लोकांना अटक करण्यात आले होते त्या तिन्ही लोकांचा स्वतः जे उमेदवार होत्या त्यांचा त्यांना आणि त्याचा मुलगा अ शेख शिबान शेख शिबान आणि दुसरा एक जे बाईकवर आलो होत्या पाठीमागे बसलो होत्या त्याच इरफान अहमद मोहम्मद हुसेन वय बत्तीस वर्ष राहणारा मालेगाव असं तीन लोकांना अटक केलेला आहे आणखीन दोन लोकांना अटक करणं बाकी आहे जे जा मेन ज्यांनी फायरिंग केलं होता तो फरारी आहे सध्या आणि आणखीन एक उमेदवार आहे त्यांचा लहान मुलगा त्यांना देखील म्हणजे अटक करणं बाकी आहे सर आता फरार असलेल्या आरोपींची नाव काय फरार असलेला आरोपींचा आहे मोहम्मद शेफिक शेख अहमद उर्फ बाबा त्याला बाबा म्हणतात मालेगाव साहेब आणि दुसरा एक उमेदवारांचा लहान मुलगा आहे शेख उमर फारुख अहमद हुसेन हा दोन फरार आहे आरोपी उमेदवारी टाकला होता त्यांना म्हणजे इलेक्शनचा दोन दिवस अगोदर अशी काय घटना घडले की त्यांना सहानुभूती मिळेल आणि त्यांना वोट्स मिळेल अशा त्यांना उद्देश असावा आतापर्यंत आमचं प्राथमिक चौकशीमध्ये असं दिसून येत म्हणून आणखीन पुढील तपास चालू आहे शिकलेला आहे शिक्षित आहे तो प्रोफेसर होत्या आणि काही दो दोन हजार सोळा मध्ये त्यांनी रिझाईन करून प्रायव्हेट मध्ये ट्यूशन वगैरे घेत आहेत आणि त्यांचा लाल मुलगा आहे तो एल एल शिक्षण चालू आहे आणि बाकी जे मेन आरोपी आहे त्याला काही शिक्षण वगैरे नाही आहे ते काही काम करतात मेन जे फायर केलेले उमेदवार जे आरोपी आहेत त्यांच्याकडे वेपन आणि बाकी इतर साहित्य आहे त्यांना अटक केलं की इतर गोष्टी आपल्याला माहिती पडतील उद्देश काय ही सर्व गोष्टी आपल्याला माहिती पडतील प्राथमिक हा मेन जो बाबा म्हणून आरोपी आहे त्यांचा उमेदवारांचा साला आहे तो मालेगावचा आहे त्यांचा कडाच वेपन होता म्हणून आपल्याला माहिती पडलं आणि जे दुसऱ्या एका साथीदारांना त्यांना तिकडून मालेगाव रुन याच्याकडे आणलं होतं आणि त्याच्या तिकडनं त्यांचा ताब्यातच वेपन होता है। ते एकदा एक आपल्याला अटक केल्यानंतर ती वेपन सर्व गोष्टी आपल्याला माहिती पडेल गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा